नमस्कार, मी मीना संतोष दाभोलकर. मी प्रभाग 5मध्ये माठेवाडा इथे राहते आणि मी भाजपची कार्यकर्ती आहे. जसं इथे उभे राहिले नगराध्यक्षपदासाठी युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आणि नगरसेवक सुधीर आडिवरेकर, तसेच नगरसेविका दुलारी रांगणेकर या तिन्ही जणांना आम्ही पूर्ण बहुमताने निवडून देणार, कारण त्यांची कामं आमच्यापर्यंत याच्या आधी पोचलेली आहेत आणि आम्ही पूर्णपणे खात्री करतो की ते नक्कीच आमच्यासाठी काही ना काही सुधारणा करतील आणि त्यांनी केलेली आहे. यासाठी त्यांना आम्ही बहुमताने निवडून देऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सपना संदीप बिरनोडकर, राहणार जुना बाजार. मी प्रभाग 5मध्ये येते. आमच्या प्रभाग 5मधून भाजपतर्फे 3 उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदासाठी सौ श्रद्धाराजे भोसले, नगरसेवक पदासाठी सुधीर आडिवरेकर आणि दुसरे आपले उमेदवार आहेत दुलारी रांगणेकर. सांगायचं झालं तर श्रद्धाराजे भोसले हा नवीनच चेहरा आहे, पण राजघराण्यातून असल्यामुळे त्यांची नवीन अशी ओळख सांगण्याची काहीच गरज नाही, कारण लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच राजघराण्याची ओळख आहे. आणि श्रद्धाराजे भोसलेंना विकसित सावंतवाडी हे व्हिजन ठेवलं आहे, त्यामुळे त्यांना आम्ही बहुमताने निवडून देऊ आणि आपली सावंतवाडी नक्की ते विकसित करतील याचा विश्वास आहे मला. आणि सुधीर आडिवरेकरांबद्दल सांगायचं झालं तर सुधीर आडिवरेकरांचा प्रत्येक गोष्टीमध्ये हिरहिरीने असतो भाग. कुठचाही कार्यक्रम असू दे किंवा एखादा माणूस आजारी असू दे किंवा काही समस्या असू दे आमच्या वाड्याच्या, त्या एका हाकेवर त्या आमच्या धावून येतात. आणि दुलारी रांगणेकरबद्दल सांगायचं झालं तर त्या आता नवीनच आहेत, पण त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी जोश आहे की आपण महिलांसाठी काहीतरी करूया, त्यांना रोजगार मिळवून देऊया. त्यामुळे आम्ही ह्या तिन्ही उमेदवारांना भाजपच्या बहुमताने निवडून देऊ आणि एक विकसित सावंतवाडी हे त्यांचं व्हिजन साध्य करायला त्यांना मदत करू. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.